मडुरा देऊळवाडी इथं आपल्या गॅरेजसमोर चुकीच्या पद्धतीने विद्युत पोल टाकल्याचा आरोप प्रितेश गवंडी यांनी केला आहे. तसंच तुझ्या गॅरेजचं विद्युत कनेक्शन कट करण्याची धमकी अधिकाऱ्याने दिल्याचा आरोपही गवंडी यांनी केला आहे. महावितरणकडून मडुरा इथं नवीन विद्युत पोल टाकण्याचं काम सुरू असून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने बसवलेले पोल कट करून आपल्या गॅरेजसमोर मुद्दामून फक्त काही पोल टाकल्याचा आरोप प्रितेश गवंडी यांनी केला आहे. तसंच तिथे उपस्थित अधिकाऱ्यानं गॅरेजचं वीज कनेक्शन बंद करण्याची धमकी दिल्याचा आरोपही गवंडी यांनी केला आहे.
कट करू, बिंदास कट करा, माझा काय विषय नाही. गॅरेजची लाईन कट करतात ना, करू शकता तुम्ही. गॅरेजची लाईन कट करतो माझी. हो, करून ना साहेब, कट करतो, सांगतो तुझी बघ गॅरेजची लाईन कशी आहे ती कट करते, मग करा ना कट.
हो, इकडे रावलात ना रस्ता लाईन कुठे जातली बघा.
मी सगळं भरलेलं आहे.
हो,
माझो विषय काय नाही, माका पप्याचा आहे ना, माका आहे नको. तुम्ही जर माका सांगा, तिट्यावरसून माऊली मंदिरपर्यंत 21 पोल ह्या बाजून आहोत, मग हे 2 पोल हडसून कित्या मग घालता तर 21 ह्या बाजून घाला. मी काय म्हणतो, गॅरेजच्या वरसून लाईन जाता, माका ती नको असा. त्या दिवशी काय म्हणले, मी हयसून थंय घालतले. आता ह्या सांगते ना, हो हे काम थांबवते ना, तर हे साहेब सांगते तुझ्या ह्या कट करते लाईन म्हणा. कट खायच्या तुम्ही खायच्या बेसवर कट करताय लाईन माझी?
हे बघ रस्त्यावर उभं राहू तिथे आणि ती लाईन बघ तिथपर्यंत.
माका तो त्या सांगूच नको, माका त्या सांगूच नको.
समजलं काय?
माझे तुम्ही माझा खयच्या बेसवर तुम्ही माझ्या गॅरेजची लाईन कट करतात?
हे गव्हर्नमेंटचं काम हा, थांबवायचं तर थांबवतो, समजलं काय? तू लेखी देते पत्र, बघ ते करतील मग.
माझा तुम्ही खयच्या बेसवर बंद कट करतात म्हणता? मी कसं माझा बिल थकी दा किंवा मी काय तुमचे ह्या ऍडव्हान्स भरूंक नाही असं, मी सगळा भरलेला असं.
शांत राहा, रस्त्यावर राहा आणि त्या आतमध्ये काय आता काय लागलं.
माझो त्याच्याशी काही संबंध नाही. तुम्ही खयच्या बेसवर सांगले तुम्ही लाईट तुझी कट करते म्हणाल? माझं बिल पेंडिंग हा, मी ऍडव्हान्स बिल भरले, ह्या महिन्यात बिल ना, मी ऍडव्हान्स पैसे पे केलेले असं. गावातले सगळे माणूस आहेत.
तिघांचे तुमचे प्रॉब्लेम इथे मिटलेले आहेत. इथे यांचा प्रॉब्लेम मिटलो, याचा प्रॉब्लेम मिटलो, तुझा रस्त्याच्या बाजूला, रस्त्याच्या बाजूला, हा रस्ता ते नाही, रस्त्याच्या बाजूला.
माझा प्रॉब्लेम हा त्याचा काय? रस्त्याच्या बाजून नाही, मग ह्या रस्त्याच्या बाजून नाही अडे, रस्त्याच्या बाजून नाही.